Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
म्हणजे मे महिन्यातला ऊस आहे. तुम्हाला वाटतोय का मे महिन्यातला ऊस आहे म्हणून?
नाही नाही, फरक आहे ना.
हा, पानाचे जे आपण सांगतो की बाबा चार म्हणजे बोटाचं पान, कुठलं पान घ्या, कमीत कमी 4 बोटं एका पानामध्ये बसतायत काय.
या पानाची रुंदी वगैरे जी आहे. नाही नाही. हो बरोबर. माझ्या तर अंदाजात 80च्या आसपास तर भरला पाहिजे.
म्हणजे 80
ऍक्च्युली बेनाची कंडिशन पण तशी नव्हती, खूप खराब होती.
मे म्हणजे असल्या भर उन्हात असल्या टेम्परेचरमध्ये पूर्ण काळोखी ऊसामध्ये आहे.
हो. हम्म. हो.
म्हणजे कांद्याच्या पातीगत ऊस आहे.
एवढा रिझल्ट तसा
रामकृष्ण हरी. आपण आलो आहोत रामा ॲग्रोटेकच्या माध्यमातून नावी भोंगवली या गावी. आपण आहोत ऊसाच्या प्लॉटमध्ये. तर आपण शेतकऱ्यांची ओळख करून घेऊ. तुमचं नाव सांगा.
राहुल चव्हाण, गाव पेंगेवाडी.
आपण ह्या ऊसाला आपलं रामा ॲग्रोटेकचं काय काय तुम्ही वापरलेलं प्रोडक्ट?
आता आपण सुरुवातीला जे पाण्यातून सोडलं ते हे ज्ञानशक्ती, त्याच्यानंतर हे बायोसमृद्धी आणि बायोसृष्टी,
हां, त्या संग काय काय सोडलं तुम्ही?
त्याच्यासोबत हे मायक्रोटनची ही एक, त्याच्यानंतर हे रूट मॅजिक.
म्हणजे असे तुमची पहिल्यापासून किती म्हणजे आळवणी झाले?
हा, साधारणतः एक चौथी आळवणी आहे.
म्हणजे आता चौथी आपण करणार आहे, म्हणजे 3 झालेले आहेत.
हा, हो हो, 3 झाले, चौथी आळवणी करणार.
आता ऊस किती महिन्याचा आहे आपला ऊस?
साधारणतः एक 5 महिन्यात क्रॉस होऊन जातो साधारण.
म्हणजे 5 महिन्याचा ऊस झालेला आहे.
हो.
म्हणजे आता 5 महिन्यात कमीत कमी काय तुम्हाला कसं वाटतोय 5 महिन्याचा ऊस?
नाही, चांगली प्रगती चांगली आहे.
कारण की मे मधला आहे, आज आहे 28 तारीख, म्हणजे मे महिन्यातला ऊस आहे.
कारण हो
तुम्हाला वाटतोय का मे महिन्यातला ऊस आहे म्हणून?
हो. नाही नाही नाही, फरक आहे ना.
हा, पानाचे जे आपण सांगतो की बाबा 4 म्हणजे बोटाचं पान, कुठलं पान घ्या, कमीत कमी 4 बोटं एका पानामध्ये बसतायत काय.
या पानाची रुंदी वगैरे जी आहे. हम्म. नाही नाही. हो बरोबर.
म्हणजे पूर्ण म्हणजे आपण जसं बोलतो तसं झालेलं आहे.
हा. हम्म. हो, चांगली चांगली प्रगती आहे.
आणि पूर्ण काळोखी पुढच्या शेंड्यापर्यंत म्हणजे एकसारखी आहे.
तो रिझल्ट, हो, रिझल्ट चांगला आहे त्याचा. म्हणजे मी म्हणजे आता सुरुवातीला हा ऊस तर पहिल्यांदा म्हणजे या आपण जैविक वरती करतोय.
म्हणजे पहिल्यापासून तुम्ही Rama Agrotech वापरता, पहिले कांडी दाबल्यापासून.
हा, म्हणजे आपण सुरुवात ह्याच ऊसाला रामा ॲग्रोटेकची केली, नाहीतर सुरुवात म्हणजे याच्या अगोदर जे होतं आपलं ते रासायनिक पद्धतीनेच आपण करत होतो.
किती टन काढायचं तुम्ही एकरी? किती टन काढताय
आता एकरी आपलं साधारणतः 55-60च्या रेंजमध्ये आपलं ॲव्हरेज होतं आता.
तुम्ही? काढताय म्हणजे? हा, म्हणजे पण ह्या वर्षी तुम्हाला किती वाटतंय की ह्या वर्षी आता हे 5 महिन्याचा तुम्ही ग्रोथ बघताय, ऊसाची बघता, जाडी बघता, त्या दृष्टीनं तुम्हाला काय वाटतं की ह्या वर्षी किती भरेल?
का साधारणतः त्या रेंजमध्ये आहे. आठ. हा, माझ्या तर अंदाजात 80च्या आसपास तर भरला पाहिजे.
म्हणजे 80 क्रॉस होऊ शकतो.
हो हो.
कुठली व्हरायटी?
ही 265.
265ची. तर शेजारचे लोक काय म्हणतात?
हा, त्यांच्या आता शेजारी आपल्या आहे, तर त्यांच्या पानाच्या रुंदीत आणि आपल्या पानाच्या रुंदीत आता ते बरेचदा विचारतायत की ही व्हरायटी नाही आहे 262.
हा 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 265 मान्यता करायला तयार नाही
हा, कारण ते तयार आहेत, कारण आपण जे क्षेत्रात म्हणजे आपल्याच दुसऱ्या वावरातलं म्हणजे शेजारी आहे त्याच्यातलंच आपलं हे बेणं होतं.
शेजारी. हा,
ते ऍक्च्युली बेणाची कंडिशन पण तशी नव्हती, खूप खराब होती.
दे नाही.
तर त्या कंडिशनला म्हणजे आत्ताच्या आणि त्याच्या फरक आहे. म्हणजे आता शेजारी जे आहे तो आणि हा सेम व्हरायटी आहे, सेम व्हरायटी आहे, पण त्याच्यामध्ये आता ते स्वतःहून विचारतायत नक्की ती म्हणजे ही व्हरायटी नाही आहे तिथे.
बरोबर आहे. कुठली व्हरायटी आहे? ही व्हरायटी नाही.
हा, म्हणजे फरक आहे.
एवढं पान म्हणजे म्हणजे 4 बोटाचं अंतर आणि कॅनॉपी बिनॉपी.
हो, फरक आहे. त्यांचं एकच मत आहे की एवढी रुंदी म्हणजे पानाला नाहीये, कारण त्यांची तीच व्हरायटी आहे आणि आपल्या म्हणजे त्यांच्या याच्यात आपण सांगितलं.
पण त्यांना नाही सांगितलं की काय आपण मारलेलं आहे काय.
हो हो, त्यांना आता हे फवारणीसाठी आपण रामा गोल्ड आणि
रामा ॲग्रोटेकचं रामा गोल्ड, टीम ग्रो आणि मायक्रोटेकची आपण फवारणी घेतलेली आहे.
हे स्टीम ग्रोची एक फवारणी घेतलेली आहे आणि मायक्रोडनचं लिक्विड.
फक्त किती एकच फवारणीमध्ये
ऍक्च्युली तर तसं पाहायला गेलं तर आपल्याकडून फवारणी झाल्याच नाहीये, एकच फवारणी फक्त आपण सुरुवातीला केली, त्याच्यानंतर फवारणी झाली नाही आपल्याकडून.
हा फवारणी झालेली आहे. तीनच फवारणी, तीनच आळवणीमध्ये ऊस तुमचा एक कमीत कमी 5, 6, 7, 8 काट्यावरती ऊस आज आहे, म्हणजे 5 महिन्यामध्ये.
हो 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 हो
आणि आज आहे 28 मे, म्हणजे असल्या भर उन्हात असल्या टेम्परेचरमध्ये पूर्ण काळोखी ऊसामध्ये आहे.
हो. हो,
तर जबरदस्त म्हणजे.
रिझल्ट चांगले.
आणि प्रत्येक बेचाड्याला कमी कमी 8-9 8-9 बेचाड्या, म्हणजे प्रत्येक बेचाड्यामध्ये आहे. आणि एक सारखा ऊस आहे, म्हणजे उंची अजिबात कमी जादा नाही आहे पूर्ण.
हो
म्हणजे तुम्ही पहिल्यांदा म्हणजे वापरायचं का नाही वापरायचं याच्यावर शंका होती की ऊस येईल का नाही येईल.
हो ना, सुरुवातीला म्हणजे आपण याच प्लॉटमध्ये सुरुवात केली. आपल्याला पाहायचं होतं की काय फरक जाणवतोय का, पण त्या त्या पद्धतीने आपल्याला तर आत्ता तर फरक जाणवलाय.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर. म्हणजे समाधानी आहे तुम्ही, म्हणजे वापरल्याबद्दल.
हो, समाधानी आहे.
म्हणजे तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगू शकता?
चांगले आहे, रिझल्ट चांगले आहे त्याचे, वापरायला काय हरकत नाही. म्हणजे ट्राय करायला तर काय, सुरुवातीला आपण नाही का आपण म्हणतो की रिझल्ट आहेत ना आहेत, त्याच्यापेक्षा सुरुवातीला जर वापरून बघितलं तर काय हरकत नाही, वापरायला काय हरकत नाही.
बरं, वापरल्यानंतर परत विश्वास
वापरल्यानंतर रिझल्ट आल्यानंतर त्याचं म्हणजे जे काय आहे ते समजून जातं, खात्री पडते की आहे की नाही.
खात्री पडते या 100% बाबा रिझल्ट आहे. आता इथून पुढे जी काय आपले काय 2-3 अजून आळवणी होणार आहेत ती तुम्ही कायमस्वरूपी आपलीच करणार आहे, म्हणजे शेवटपर्यंत, हार्वेस्टिंग पर्यंत.
हो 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 हो. आता हे सुरुवातीपासून लास्ट एंड पर्यंत, कारण आपल्याला त्याचं म्हणजे ऍक्च्युली काय फरक होतो जाणवतोय किंवा काय होतंय त्याच्यासाठी आपल्याला म्हणजे पाहायचंय की काय किती फरक पडतो.
बरोबर आहे,
आपण जे दुसरा आता दुसऱ्या क्षेत्रात आहे, दुसऱ्या क्षेत्रामध्ये रासायनिक पद्धतीने आपण जे बाकीचं चालू आहे, हा तसं
बरोबर आहे, करताय. पण तिथं फरक आणि इथं फरक किती वाटतो?
इथला आणि तिथला फरक म्हणजे जाडीमध्ये म्हणा किंवा पानाच्या रुंदीमध्ये, कॅनोपीमध्ये म्हणजे चांगला फरक आहे, जाणवतोय.
कॅनोपी असेल. बरोबर आहे, म्हणजे समाधान आहे तुम्ही.
म्हणजे ते हा समाधानी म्हणजे आता हे शेड कलरचा शेड वगैरे तो चांगल्या प्रकारे.
बरोबर. आणि असल्या उन्हाळ्यात आता तर येणारा पावसाळा येणार आहे पुढच्या महिन्यामध्ये, अजून एक पण पाऊस झालेला नाही,
हो, आत्ताच्या उन्हाळ्याच्या कंडिशन मध्ये, या उन्हाळ्याच्या कंडिशन मध्ये पूर्णपणे म्हणजे असं एवढा रिझल्ट असा जाणवतो.
म्हणजे कांद्याच्या पातीगत ऊस आहे
हा, कांद्याच्या पाठी.
जबरदस्त. म्हणजे तुम्ही बघू शकता, म्हणजे ऊसाची कॅनोपी प्रत्येक म्हणजे असा एकच बेचाडं नाही की प्रत्येक बेचाडं आणि पान ही 4 बोटाचं रुंदी आहे प्रत्येक पानावरती. आणि पान जर काळोखी असेल मजबूत तर 100% उत्पादन हे तुमचं 100% 20-25% वाढणार आहे. जसं तुम्ही 55 टन काढताय म्हणताय, 100% तुम्ही 80+ त्या वर्षी जाणार हे आम्ही खात्री देऊ शकतो. कारण की आज कंडिशन बघता असल्या उन्हाळ्याची आणि ऊस असा असेल तर येणाऱ्या पावसाळ्यामध्ये तर आणि ह्याच्या ग्रोथ डबल न म्हणजे अपटेक करणार आहे
हो, आहेच वाट म्हणजे आत्ताच्या कंडिशनला तर तसं वाटतंय, म्हणजे 100% प्रगती होईल.
आणि भरणार.
हो ना.
आम्ही म्हणजे असे नाही की बाबा हे आपण काढून दिले लोकांना.
नाही, आपण त्याचसाठी आपण आता पहिला प्लॉट आहे की आपण त्याच्यात याचा वापर करतोय, आपल्याला या पाहायचंय नक्की काय फरक जाणवतोय काय नाही, त्याच्यासाठीच आपण सुरुवात केली.
बरोबर आहे की, बरोबर बरोबर आहे. म्हणजे रासायनिक मध्ये आणि जैविक मध्ये जमीन आसमानचा फरक आहे.
फरक जाणवलाय, फरक जाणवतोय म्हणजे कारण आपण आता त्याचे
आणि रान कसं तुमचं भुसभुशीत कसं काय आहे?
हा सुपीक झालंय म्हणजे.
म्हणजे पूर्ण म्हणजे अजिबात माती चिकट होत नाही.
हो हो, चांगलं माती म्हणजे सुपीकता वाढली, चिकट होत, सुपीकता वाढली.
आणि ह्याच ऊस मला वाटतंय की ह्यामध्ये कांदा पण आपण आपल्या जैविकवर केला
हा कांदा आपण साधारणतः 110 हे काढले. आपले पूर्ण क्षेत्र 1 एकर नाहीये नाही का, आपले क्षेत्र कमी आहे.
ह्याच्यात. कमीच आहे.
साधारणतः 30 गुंठे.
किती 110 थैली काढलाय
हा 110 बॅग निघले आपल्या आता. आणि त्याच्यानंतर हा म्हणजे सुरुवाती माझ्या आता हे ऊस आणि कांदा या दोन्हीला आपण वापरले, म्हणजे याच्या 3 आठ चाळवणे केले त्या फक्त.
आणि पूर्ण हे रामा ॲग्रोटेक कांदा एकच. म्हणजे कांद्याचं उत्पादन तुम्ही ह्याच्यात अगोदर घेतलेलं आहे, प्लस ऊस आहे,
हो हो हो, आत्ता कांदा निघून एक साधारणतः एक महिना होत आला असेल साधारणतः, म्हणजे कांदा झाल्यानंतर आता ऊसाचं.
महिना होत आलेला आहे. म्हणजे ऑलरेडी तुम्ही 110 म्हणजे 110 पिशव्या तुम्ही काढून आज ऊस तुमचा आहे चालू, दुसरं काही वापरलेलं नाही.
हा ऊस ऊस चालू आहे आता, म्हणजे जे कांदा आहे ते अगोदर होतं, दुसरं काही नाही. आपण रासायनिक म्हणजे हा रासायनिक म्हणजे फक्त एक याच्यासाठी बेसिक म्हणून आपण कांद्यासाठी एक बेसिक म्हणून टाकलं होतं, पण ते असं काही नाही की दर दर प्रत्येक वेळी जो आपण रासायनिक पद्धतीने करतो तसं काय आपण खत वापरलं नाही.
कांद्याला पण तुम्ही हीच वापरलेलं. फक्त कांद्याला एक डोस टाकलेला
हा, आणि फक्त आपल्या भरीला जो आपण वापरतो नॉर्मली एक बेसिक युरिया आणि एक 10-26 एक 2-2 बॅग आपण वापरले होते, त्याच्या व्यतिरिक्त आपण काही वापरलं नाही जैविक व्यतिरिक्त.
टाकलेलं, बाकी काय
म्हणजे दुसरा काही डोस आपण दिलाच नाही रासायनिक, एवढंच फक्त.
पूर्ण मग जैविक
आणि सुरुवातीला कांद्याला तर दुसरं काहीच वापरलं नाही, म्हणजे हा याच्यावरतीच केलं.
पूर्ण रामा ॲग्रोटेकच
आणि कांद्यानंतर आता डायरेक्टली ऊसाचा रिझल्ट आहे.
ऊस. शेजारचे लोक काय म्हणतात म्हणजे म्हणजे कुठला
नाही, शेजाऱ्यांचं त्यांचं म्हणणं आहे की काहीतरी म्हणजे तुम्ही काय वापरता काय नाही, म्हणजे त्याच्यामध्ये कुठलं खत वापरलं वगैरे, तर त्यांना म्हटलं खत नाही वापरलं आपण, बेसिक एक म्हणजे जे भरणीला वापरतो तेवढंच वापरले.
आम्हाला सांगा. Rama Agrotech
तर सगळे जे काय आहे ते रामा ॲग्रोटेकचे जे काय हे आता प्रोडक्ट आहेत, नॅनोशक्ती, बायोसमृद्धी नॅनो म्हणजे ते सृष्टी, बायोसृष्टी, तर हेच वापरतो.
सृष्टी.
आणि फ्रूट मॅजिक आणि मायक्रोटन हे आपण फवारणी आणि याच्यामध्ये वापरले, आळवणी केलेली.
आळवणी केलेली. आता आपण हे तर बघितलेलं आहे, म्हणजे आता काय ऊसाचा ग्रोथ आहे काय आहे. आपण परत आता हे पहिला पार्ट आपण धरूया आणि मागचे आपण काय शूटिंग काय केले ना, नेक्स्ट महिन्यानंतर अजून एकदा आपण शूटिंग करू. एक महिन्यानंतर तुमचे अजून काय ग्रोथ होती ऊसाची ते आपण बघू.
हो हो, पाहता येईल.
जर महिन्याला एक महिन्या दीड महिन्याला एक शूटिंग घेऊ आणि हार्वेस्टिंगच्या टायमिंगला पण आपण ह्याची शूटिंग घेऊ, की जेणेकरून 80 टन भरतोय का नाही भरतोय हे पण लोकांना कळलं पाहिजे.
हो हो हो, बरोबर.
तर आपण हे 100% आपण शेतकऱ्यांना आणि यूट्यूब चॅनलवरती आपण सगळ्या लोकांना व टायमिंगला दाखवूया, जर 1.5 महिन्याने 2 महिन्याने.
नको.
रामकृष्ण.